डिकसळच्या जाधव कुटुंबातील जाधव घराण्यातील एक ज्योतिमामा जाधव या नावाचा वारकरी, महिन्याची त्याची वारकरी. डिकसळवरनं निघायचं, पंढरपूरला जायचं. पूर्वी काय वाहन व्यवस्था काय नव्हती, असं त्याला आपण काय म्हणायचो, निटोबा. जसा निटोबा धावल तसं जायचं, तसा विठोबा वाटायचा, बरोबर आहे.
तसा विठोबा.
निटोबा आणि पुढं विठोबा. मग ज्योतिमामाचा हाच रस्ता, याच रस्त्यानं ते जायचे पांडुरंगाला, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे, एकादशीचं व्रत करायचे, द्वादशीचं, आणि पारणं आणि काळ्याचा प्रसाद घेतल्यानंतर ज्योतिमामा रिटर्न यायचे. आयुष्यभर त्यांची वारी त्यांनी केली बरं का, कुणी? ज्योतिमामाने आयुष्यभर वारी केली. आणि वयाच्या सरते शेवटी ज्योतिमामा देवाला बोलले. कुणाला बोलले? म्हाताऱ्याला नव, ध्यानात ठेवा. कुणाला बोलले? देवाला बोलले, प्रत्यक्षात पांडुरंगाला बोलले. आणि पांडुरंगाला म्हटले, देवप्पा माझं उभं आयुष्य तुमच्या सेवेत गेलं, उभं आयुष्य मला जमलं तर मी तुमची सेवा केली, मी तुमची वारी केली, देवा आता मला तुमच्याकडे येणं होणार नाही, जर तुम्हाला जमलं तर देव बाप्पा तुम्हीच माझ्याकडे या. असं कोणाला बोलले? देवाला बोलले. देव म्हणले, ज्योती चल तू पुढं हो, तू पुढं हो, मी तुझ्या पाठीशी आहे. काय म्हणले? मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीमागे. ज्योती मामा निघाले, पंढरपूर सोडलं, चालत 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 दरमजल दरमजल करत ज्योती मामा इथपर्यंत आले. आले आणि ज्योती मामाच्या लक्षात आलं, त्यांच्या मनात आलं की देवानं आपल्याला शब्द दिला, ज्योती तू पुढे चल, तुझ्या मागे मी आहे. मामाच्या लक्षात आलं आणि लक्षात आलं म्हणून मामाने असं पाठीमागे वळून पाहिलं, प्रत्यक्षात चतुर्भुज स्वरूपामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा या ठिकाणी आले. म्हणून हे धाकटं पंढरपूर आहे. ज्योती मामाला प्रत्यक्षात साक्षात चतुर्भुज स्वरूपात देवानं माझ्या पांडुरंगानं ज्योती मामाला दर्शन दिलं. पंढरपुरामध्ये हल्लकल्लोळ झाला, देव नाही, विठेवर देव नाही, काय झालं, देव कुठे गेला? रुक्मिणी साहेब शोधाशोध सुरू झाली आईसाहेबांची. आईसाहेबांनी शोधलं तर आईसाहेबांना समजून आलं की माझा देव, माझा विठोबा कुठे गेलाय? ज्योती मामाच्या मागे विठ्ठलवाडीला गेलाय, विठ्ठलवाडीला गेलाय. आणि आईसाहेब पण इथं आल्या, रुक्मिणी आईसाहेब पण इथं आल्या. आणि म्हणून लक्ष देऊन ऐका सगळ्या माय बापा हो, जसं मोठ्या पंढरपुरामध्ये आहे तसं आपल्या या धाकट्या पंढरपूरमध्ये आहे.